सुमारे 10 वाजून 20 मिनिटांनी जामनेरचे पोलीस स्टेशनचे मध्ये ना दगडफेकची घटना घडली होती. त्या दगडफेकची घटनामध्ये 6 पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहेत. त्या 6चे 6 पोलीस कर्मचारीला ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून या जळगावमध्ये एक खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. यामध्ये कोणाला कुठल्याही प्रकारच्या गंभीर जखम नाही आहे, सगळे मायनर जखम आहे. 2 लोकांना मायनर फ्रॅक्चर्स आहे आणि उर्वरित लोकांना काही म्हणजे इंजुरीज आहेत. ब्लड लॉस या कुठल्या इतर प्रकारची काही गंभीर अडचण या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी डॉक्टर्स सगळे औषध उपचार करत आहे. CT scan करण्यात आलेला आहे, एक्सरे घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलीसचे आला अधिकारी, वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर आहे आणि या ठिकाणी पण उपस्थित आहे. त्याच्याबरोबर आपले मेडिकल कॉलेजचे डीन साहेब असेल, आपले सिव्हिल सर्जन असेल व इतर शासकीय वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी पण या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व पोलीस कर्मचारीला योग्य प्रकारचे आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहे आणि कुठल्याही प्रकारची म्हणजे त्यांच्या आरोग्याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चिंताजनक घटना म्हणजे नाही आहे. सगळे औषध उपचार या रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. पुरेशा संख्येमध्ये ब्लडची उपलब्धता पण आहे, काही अडचण नाही आहे. आणि वरिष्ठ डॉक्टरांशी चर्चा करून त्यांचा औषध उपचार म्हणजे पुढच्या 24 तास या ठिकाणी तो अंडर ऑब्झर्वेशन राहणार आहे आणि त्याला व्यवस्थित औषध उपचार मिळणार आहे, याचं आपण पूर्ण नियोजन करतोय. जामनेर शहरच्या संदर्भात आता ही जो घटना होती अबाउट सुमारे 10 मिनिट त्या ठिकाणी दगडफेकची घटना झाली अबाउट 10 वाजून 20 मिनिटाच्या आजूबाजूला. आणि त्याच्यानंतर पूर्णतः पोलीस विभागांनी त्या ठिकाणी SP साहेब पण होते, ॲडिशनल SP पण पोहोचले आणि त्यांची पूर्ण टीमनी त्या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण जो घटनास्थळ आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्ण शांतता आणण्याचे काम केलं. त्या ठिकाणी आता SP साहेब असेल आणि त्यांची पूर्ण टीम अजून त्या घटनास्थळावर आहे. या विषयामध्ये चौकशी चालू आहे आणि नगरपालिकाच्या माध्यमातून जो काही दगड वगैरे त्या घटनास्थळावर होते त्याला पण साफसफाई करण्याचा आणि सिच्युएशनला पूर्णतः नॉर्मल्सीमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
सर, काय कारण त्या ठिकाणी बिघडलं असं?
नाही, यामध्ये कारणच्या संदर्भामध्ये तो पोलीस विभागाची चौकशी झाल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थितपणे सांगू शकणार आहे. परंतु प्राथमिक माहिती हे आहे की लोकांमध्ये एक गोष्टीची म्हणजे एक फार दुर्दैव आणि दुःखद घटना अबाउट 6-7 दिवस पूर्वी जामनेरमध्ये घडली होती. त्या घटना झाल्यानंतर आरोपीला आज भुसावळवरून अटक करण्यात आला. भुसावळवर अटक झाल्यानंतर म्हणजे एक पोलीस त्याची तपासणी आणि न्यायिक प्रक्रियेनुसार जो काही कारवाई आहे ते करत होती आणि त्या आरोपी म्हणजे त्या भुसावळवरून त्याला जळगावला आणून त्या ठिकाणी त्याला व्यवस्थित नियमानुसार त्याची चौकशी प्रक्रिया जो आपले क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे त्याप्रमाणे आणि पोलीस मॅन्युअल आहे त्याप्रमाणे चौकशी पोलीस विभाग करत होते. त्या ठिकाणी मॉबमध्ये अशी एक मानणं होता की या आरोपीला त्यांच्या हवाले करायला पाहिजे, त्याला जामनेर आणायला पाहिजे, असा करके एक मागणी होती. आणि या परिस्थितीमध्ये काय असामाजिक तत्वांनी त्या म्हणजे जो एक संवेदनशील परिस्थिती आहे त्याचा फायदा घेताना या एक घटना म्हणजे केला याच्यामध्ये, परंतु पोलीस विभागाने अत्यंत व्यवस्थितपणे त्याला कारवाई करून आणि पोलीसचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी खूप धैर्य दाखवून, हिंमत दाखवून त्या ठिकाणी परिस्थितीला अगदी काय मिनिटांनी त्या परिस्थितीला अत्यंत म्हणजे व्यवस्थितपणे त्याला कंट्रोलमध्ये आणलं. त्या ठिकाणी दंडाधिकारी पण उपस्थित होते, त्यांनी पण लोकांशी संवाद साधला आणि अत्यंत 5-7 मिनिटामध्ये, अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये परिस्थितीला त्यांनी नियंत्रणात आणलं आणि त्या ठिकाणी पूर्ण शांतताचं वातावरण परत निर्माण केलं. परंतु या दुर्दैव घटना घडलेली आहे आणि याच्यावर पोलीसची पुढील चौकशी चालू आणि चौकशी झाल्यानंतर पूर्ण घटनाक्रम आणि कोण कोण याच्या मागे होते, काय विचार होता, काय काय घटना घडली, त्या सगळ्या गोष्टी समोर येईल.